नमस्कार. सदर कथा काल्पनिक असून तिचा जीवित या मृत व्यक्तीशी कोणताही संबंध नाही. ही कथा मनोरंजनासाठी केली आहे. काजल तिच्या खोलीचे दार आतून लावून घेते आणि बेडवर पडून रडू लागते. तिचे मन कोणाजवळ मोकळे करावे, तिची व्यथा कोणाला सांगावी हे तिला कळत नसते. बाहेरून प्रसाद दार वाजवत असतो. काजलला दार उघडण्याची विनंती करत असतो, पण काजल काही दार उघडत नाही. प्रसाद तसाच दाराशी उभा राहतो व काजल दार उघडण्याची वाट पाहतो. काजल थोड्या वेळाने शांत झाल्यावर दार उघडते, तर दाराशी प्रसाद तसाच दारावर हात ठेवून उभा असतो. त्याच्याकडे बघून काजलला वाईट वाटते, तरी ती त्याच्याशी न बोलता तशीच किचनमध्ये जाते व परत आपले काम करू लागते. प्रसाद परत तिच्या मागे येतो व तिला विचारतो, तुला काही मदत करू का? तर काजल नको असे सांगते. प्रसाद खाली मान घालून खोलीत निघून जातो. प्रसाद गेल्यावर तिथे त्याची आई कांताबाई पाणी घेण्यासाठी येतात व काजलकडे बघून पुन्हा तिला आठवण करून देतात. त्या तिला म्हणतात, मी सांगितलेले लक्षात आहे ना? बघ, पुन्हा मी सांगणार नाही, नाहीतर मला प्रसादचे दुसरे लग्न करायला लावू नकोस. माझी इच्छा तसे करायची नाही, तेव्हा ती वेळ तू माझ्यावर आणू नकोस, असे बोलून त्या निघून जातात. काजल काम पूर्ण करून खोलीत जाते. प्रसाद तिचीच वाट पाहत असतो. काजल खोलीत गेल्यावर प्रसाद पटकन तिचे पाय धरतो आणि काजलला म्हणतो, मला माफ कर काजल, माझ्यामुळे तुझे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मी तुझा गुन्हेगार आहे, पण आता बास. मलाही हे आता सहन होत नाही. सगळे सत्य घरात सगळ्यांना सांगणार आहे. जे होईल ते होईल, मला मान्य असेल, पण तुझ्यावर आता अन्याय होऊ देणार नाही, असे म्हणतो. काजलचा राग क्षणात विरघळतो. ती प्रसादला उठवते व म्हणते, तुम्ही नका एवढा त्रास करून घेऊ. कदाचित हे दुःख भोगणे माझ्या नशिबातच असेल. त्याला तुम्ही तरी काय करणार? तुम्ही पण कोणाला काही बोलू नका, मी पण नाही बोलणार. थोडे दिवस जाऊ देत, तोपर्यंत काहीतरी दुसरा विचार आपण करू व ह्या गोष्टीवर तोडगा मिळतोय का ते पाहू, असे म्हणून काजल प्रसादचे सांत्वन करते व ती पण झोपते. काजल ही एका गरीब कुटुंबात जन्माला आलेली मुलगी, अत्यंत सुशील आणि देखणी, पण तिचे दुर्दैव तिच्या लहानपणीच तिची आई गेली होती. सावत्र आईच्या हाताखाली वाढलेली काजल पहिल्यापासूनच मन मारून जगलेली. त्याच्यातच गावातले एक मोठे कुटुंब, गावात त्यांचा चांगलाच दबदबा असतो. त्यांचा मुलगा प्रसाद हा परदेशात शिक्षण घेऊन परत आलेला असतो. प्रसाद हा त्यांचा एकुलता एक मुलगा असतो. त्याची आई कांताबाई ह्यांना प्रसादच्या लग्नाची घाई झालेली असते. त्यांच्या घरात कांताबाईंचे राज्य असते. प्रसादच्या वडिलांचा बाहेर खूप दरारा असतो, पण घरात मात्र कांताबाईंचा शब्द शेवटचा शब्द असायचा. त्यांना भीती असते, प्रसाद बाहेरची मुलगी सून म्हणून आणेल की काय.
त्यामुळे त्यांना त्याचे लग्न लवकरात लवकर करायचे असते. तेव्हा त्यांची नजर काजलवर पडते. दिसायला सुंदर व सुशील अशी काजल त्यांच्या मनात भरते. त्यांना अशीच मुलगी सून म्हणून हवी असते, जी त्यांचे शब्द खाली पडू देणार नाही. त्या प्रसादशी बोलतात, तुझ्यासाठी एक मुलगी माझ्या नजरेत आहे. दरवेळीप्रमाणे ह्यावेळी मी तुझे काही ऐकणार नाही. प्रसाद आईला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो. त्याला लग्न करायचे नाही, पण आईला वाटत असते त्याला इथली मुलगी बायको करायची नाही म्हणूनच तो लग्न करायचे टाळतोय. शेवटी प्रसादचे वडील पण त्याच्यावर दबाव टाकतात, त्याला समजवतात. प्रसादचे त्या दोघांच्या पुढे काहीच चालत नाही. मनातले त्यांच्याशी मनमोकळेपणे बोलायचे खूप वेळा तो ठरवतो, पण त्याचे धाडसच होत नाही. व शेवटी तो आईवडिलांबरोबर काजलला पाहायला तिच्या घरी जातो. काजलचे शिक्षण जेमतेम लिहिता वाचता येईल एवढेच झालेले असते व प्रसाद हा उच्च शिक्षित, बाहेरच्या देशातून डिग्री घेऊन आलेला असतो. कांताबाई या आधीच काजलच्या वडिलांना सांगतात, आम्हाला मुलगी पसंत आहे, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. आम्हाला फक्त तुमची मुलगी व एक नारळ द्या, बाकीची काळजी करू नका. तुम्हाला कसलाच त्रास होऊ देणार नाही. खर्चाचा आम्ही दोन्ही साईडचा खर्च करू. इच्छा असूनसुद्धा काजलचे वडील काही करू शकत नव्हते, कारण ते कांताबाईंच्या शब्दाला नाही म्हणू शकत नव्हते व त्यांच्या तोलामोलाचे लग्न पण करून देऊ शकत नव्हते. पण चांगले स्थळ स्वतःहून चालून आले, आता आपल्या मुलीचे सगळे चांगले होईल, ती त्या घरात राणी म्हणून राहील, ह्या गोष्टींमुळे ते पण कांताबाईंच्या शब्दाला हो म्हणतात आणि जवळचाच एक चांगला मुहूर्त पाहून त्या दोघांचे लग्न लावतात. प्रसादला पाहिल्यावर काजल पण खुश होते. एवढा शिकलेला तरी त्याच्यातला नम्रपणा त्याच्या वागण्यात दिसत होता. तो दिसायला पण रुबाबदार होता, एखाद्या राजकुमारासारखा. तिलाही वाटले आपले दुःखाचे दिवस संपले, ह्यापुढे आपल्यावर प्रेम करणारा हक्काचा माणूस व स्वतःचे घर असेल, अशी सुखी संसाराची स्वप्न घेऊन काजल प्रसादच्या घरचे माप ओलांडते. पण तिला काय माहीत होते, पहिल्याच दिवशी तिची सगळी स्वप्ने धुळीस मिळतील. थाटामाटात लग्न झाल्यावर रीतीने देवदर्शन होते, पूजा होती व शेवटी तो क्षण येतो ज्यावेळी ते दोघे नवीन आयुष्याची सुरुवात करणार असतात. काजल ही खोलीत प्रसादची वाट पाहत बसलेली असते. थोड्याच वेळात प्रसाद खोलीत येतो. खोलीत दुधाचा ग्लास भरलेला असतो. सासूने सांगितलेले असते प्रसाद आला की त्याला ते दूध प्यायला द्यायचे म्हणून. काजल ते दुधाचे ग्लास प्रसादच्या प्रसादला देते. प्रसाद तिच्या हातातून तो ग्लास घेतो व परत टेबलावर ठेवतो. काजलकडे तो नीट पाहतो. काजल अतिशय सुंदर दिसत असते, जशी स्वर्गातून अप्सराच आली आहे. तो क्षणभर डोळे भरून तिच्याकडे पाहतो. काजलला प्रसाद तिच्याकडे असा एकटक पाहतोय हे बघून लाज वाटत असते. प्रसाद काजलचा हात धरतो व तिला बेडवर बसवतो. तिला सांगतो, तू घाबरू नकोस, मला तिच्या तुझ्याशी बोलायचं आहे. लग्नाआधी आपले बोलणे शक्य नव्हते, पण आज जर मी बोललो नाही तर मी स्वतःला माफ नाही करू शकणार.
काजलच्या मनात तोपर्यंत अनेक विचार येऊन जातात. ती धाडस करून प्रसादला विचारते, म्हणजे तुमच्या मनाच्या विरुद्ध हे लग्न झाले आहे का? तुमच्या आयुष्यात दुसरे कोणी आहे का? प्रसाद काजलला म्हणतो, तू शांत हो, मी म्हणालोय ना सगळं सांगतोय म्हणून. प्रसाद काजलला सांगायला सुरुवात करतो. तो सांगतो, तो शिक्षणासाठी परदेशात गेला होता तेव्हा त्याच्याबाबत एक विचित्र घटना घडली. त्याबद्दल घरात आईवडिलांना काही कल्पना नाही. तीन वर्षापूर्वी कॉलेजमध्ये मुलांमध्ये भांडणे झाली होती. त्या भांडणामध्ये मी सुद्धा सहभागी होतो. त्याच गोष्टीचा राग धरून त्यांपैकी काही जणांनी मी बेसावध असताना माझ्यावर हल्ला केला. त्यात मला जबर दुखापत झाली होती. परत आपल्या देशात येण्याची वेळ आली होती, पण मला माझे शिक्षण अर्ध्यावर सोडायचे नव्हते. तीन महिने मी अंथरुणावर होतो. तेव्हा माझ्या काही मित्रांनी माझी खूप काळजी घेतली. घरी फक्त मी आजारी आहे एवढेच माहीत होते. तेव्हा माझे एक वर्ष वाया गेले होते. पण त्यावेळी डॉक्टरांनी मला एक गोष्ट सांगितली की मी कधीच वैवाहिक सुख भोगू शकणार नाही. नंतर मी डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यावर एक वर्ष ट्रीटमेंट घेतली, पण सगळे प्रयत्न असफल ठरले होते. आणि एवढी मोठी गोष्ट आईवडिलांना सांगण्याची हिंमत माझ्यात नव्हती. ते तुटून गेले असते. काय आणि कसे त्यांना सांगणार होतो मी? तूच सांग. आणि म्हणूनच मला लग्न करायचे नव्हते. मी माझ्या परीने खूप प्रयत्न केला नकार द्यायचा, पण दोघांच्या पुढे माझं काहीच चालले नाही. पण आता तुझ्याकडे बघून मला वाटतं मी माझ्या व घरच्यांच्या सुखासाठी तुझे आयुष्य बर्बाद केले. तुला मी सत्य सांगितले आहे. ह्यापुढे काय करायचे ते तू ठरव. मी तुला अडवणार नाही. तुझ्यासारखी एवढी सुंदर बायको समोर असूनही मी तिचं सुख भोगू शकत नाही, त्यामुळे मीच कमनशिबी आहे. असे म्हणून तो खाली मान घालून डोळ्यातले पाणी लपवत असतो. प्रसादचे बोलणे ऐकून त्याला कसे रिॲक्ट व्हावे हे काजलला कळत नाही. दोघे पण एकाच बेडवर विरुद्ध दिशेला तोंड करून झोपतात. काजलला झोप येत नाही. ती म्हणते, काय म्हणावं या नशिबाला, सगळे सुख देऊनसुद्धा माझी झोळी रिकामीच कशी ठेवली देवाने. पण तिला एका गोष्टीचे समाधान असते. प्रसादने सगळे प्रामाणिकपणे जे आहे ते सगळे सत्य तिला पहिल्याच दिवशी सांगितले. त्याचा प्रामाणिकपणा तिच्या मनाला भावला होता व त्याचे पण वाईट वाटत होते. त्याच्याबद्दल तिच्या मनात सहानुभूती निर्माण झाली होती. शेवटी जे पदरात पडले तेच आयुष्य मानून तिने जगण्याचा विचार केला. त्यानंतर काजल मात्र घरात सगळ्यांशी नीट वागते. सासू सासऱ्यांची काळजी घेते. सासू म्हणेल तशी वागते. व तिचे संबंध पण मित्रमैत्रिणींसारखे होतात. त्यांच्यात नवरा बायकोचे नाते तयार होत नव्हते, पण तरी ते दोघे एकमेकांच्या मनातले ओळखायचे, एकमेकांची काळजी घ्यायचे. घरच्यांच्या समोर एकदम सगळे नॉर्मल आहे असंच दाखवायचे. प्रसाद पण काजलचे ते रूप पाहून, तिचा समजूतदारपणा पाहून मनातून स्वतःला खूप कोसायचा. असा त्याचा संसार पाच वर्ष चालला. कांताबाई मात्र आता नातवाचे तोंड बघण्याचे बघण्यासाठी अधीर झाल्या होत्या. त्यांना घराण्याचा वारस हवा होता.
गावात पण हळूहळू चर्चा होऊ लागली होती. गावात कोण कोणाकडे जर ओटीभरण किंवा बारसं असे काही कार्यक्रम असले की ह्यांच्या घराला आमंत्रण दिले जात नव्हते. ह्या गोष्टीचा कांताबाईंवर परिणाम होऊ लागला होता. त्यांना वाटायचे काजलमध्येच काहीतरी कमतरता असली पाहिजे म्हणून ती आई होऊ शकत नाही. त्यामुळे त्या तिचा रागराग करायला लागल्या होत्या. त्या दिवशी पण हेच घडले होते. रात्रीचे जेवण करत असताना सगळे प्रसादचे वडील सांगतात, आज शेजारच्या घरी बारसे झाले, आपल्याकडे कधी येणार हा योग? आत्ता आम्हाला पण नातवांना खेळवण्याचे भाग्य मिळू द्यात की. तुम्ही विचार करा. ते प्रसादला म्हणतात, तुझ्या बिझनेसचे काय ते करायला आयुष्य पडले आहे, पण ही हीच वेळ आहे मुलं जन्माला घालण्याची. आमचे डोळे मिटण्याआधी नातवाचे तोंड बघू द्या. प्रसादच्या वडिलांचे ते बोलणे ऐकून कांताबाईचा पण बाण फुटतो. त्या काजलकडे पाहून म्हणतात, तुझ्यावर दया खाऊन तुला सून केली होती. असे वाटले होते तू वर्षात आम्हाला गोड बातमी देशील, पण मला काय माहीत की मी एका वांजुट्या मुलीला घरात आणले आहे. तुझे हे रूप काय कामाचे जे आम्हाला नातवाचे सुख देऊ शकत नाही. तुला जर बाळ नाही झाले तर मी कसलाही विचार करणार नाही. सरळ माझ्या मुलासाठी दुसरी मुलगी शोधेल. काजल हातातला घास तसाच खाली ठेवते व रडतच खोलीत निघून जाते. प्रसाद आईलाच ओरडतो, काय बोललीस तिला? तुला तरी काय कळते का तू काय करतेस ते? ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काजलचा काही दोष नाही. असे म्हणून तो पण काजलच्या पाठोपाठ खोलीच्या दिशेने जातो. त्या दिवशी एवढे घडल्यामुळे प्रसाद पूर्ण तुटला होता. काजलची समजूत कशी काढावी त्याला कळत नव्हते. पण त्यावेळी तो मनाशी एक गोष्ट पक्की करतो, बास आता काजलचा कोंडमारा होऊ द्यायचा नाही. पण काजलच त्याला समजावते थोडे दिवस शांत राहा म्हणून. पण प्रसादचे मन काही शांत राहू देत नाही. शेवटी त्याच्या मनात विचार येतो, काजलचे आपण दुसरे लग्न लावून देऊ व तिला ह्यातून सोडवू. काजलचा शब्द मोडायचा नाही म्हणून घरात तो तरी तो सांगण्याचे टाळतो. त्यानंतर प्रसाद काजलला सांगतो, आपण दोन दिवसांसाठी फिरायला जाऊ. काजल पण खुश होते. प्रसाद घरात आईवडिलांना ही कल्पना देतो की उद्या ते दोघे दोन दिवसांसाठी बाहेर फिरायला जाणार. कांताबाई मात्र काजलला म्हणतात, बघ माझा मुलगा किती प्रयत्न करतोय तुला खुश करण्यासाठी, तेव्हा तू पण त्याला खुश ठेव. आता जर मला गोड बातमी दिली नाहीस तर मात्र तुझी हकलपट्टी नक्की आहे, एवढे मात्र नक्की. काजल सासूबाईंना काहीच उत्तर देत नाही. दुसऱ्या दिवशी दोघे पण घरातून सकाळीच बाहेर पडतात. काजल बाहेर प्रसादबरोबर फिरायला आल्यामुळे मनातून खुश असते. तिने आता जे आहे ते स्वीकारलेले असते व मनापासून ती प्रसादवर प्रेम करू लागलं लागली होती. त्याचा नुसता सहवाससुद्धा तिच्यासाठी लाख मोलाचा होता. प्रसाद तिला शहरात घेऊन जातो. दिवसभर दोघे भरपूर फिरतात, मजा करतात व त्यानंतर ते एका हॉटेलवर मुक्कामाला थांबतात. प्रसाद काजलला म्हणतो, इथे आता माझा एक मित्र भेटायला येणार आहे. तो मला बिझनेसमध्ये बरीच मदत करतो. त्याचे पण इकडे काम होते म्हणून तो आला आहे.
त्याची भेट करून देतो तुझ्याबरोबर. काजल म्हणते, मला काय करायचे, तुम्ही दोघे कामाचे बोलणार, मी काय उगीच तुमची तोंड बघत बसणार का? त्यापेक्षा तुम्ही जा, मी इथेच आराम करते. पण प्रसाद तिचे काही ऐकत नाही. तो आग्रहाने तिला सोबत घेऊन खाली जेवायला जातो. तिथे आधीच एकजण त्यांची वाट पाहत असतो. प्रसाद त्या दोघांची ओळख करून देतो. तेव्हा प्रसादचा मित्र मात्र एकटक काजलकडे पाहत असतो. जेवण होते, त्या दोघांच्या गप्पा चाललेल्या असतात. काजल मात्र कसेबसे दोन घास खाते. काजलला कसे तरी वाटत असते, कारण प्रसादच्या मित्राचे लक्ष ती आल्यापासून तिच्याकडेच होते. तो विचित्र नजरेने तिच्याकडे पाहत असतो. प्रसाद काजलला म्हणतो, तू तर काही खाल्लेच नाही, तुझ्यासाठी दुसरे काही मागवू का? हे नाही आवडले तर सोडून दे, दुसरे जेवण तुला आवडेल ते आपण मागू. असे म्हणून तो तिच्या पुढचे ताट बाजूला करायला लागतो. तर काजल त्याचा हात धरते व म्हणते, नाही, जे समोर आहे तेच मी खाईन. प्रसाद म्हणतो, पण तुला ते आवडले नाही ना, इथे तुला कोणी बघणार नाहीये, कोणी बोलणार नाही, तू इथे आजाद आहे, तुला हवं तसं तू वाग, मी काहीच बोलणार नाही. काजल प्रसादला म्हणते, काय चाललं आहे तुमचे? मी एकदा सांगितलं ना तुम्हाला मला दुसरे काही नको म्हणून. तर प्रसादचा मित्र मध्ये बोलतो, काजल एवढी कसली फॉर्मॅलिटी करतेस, तू आता स्वतःसाठी जग. झालं आता हे कोण काय म्हणेल ह्याचा विचार करायचा. काजल रागातच उठते व त्या मित्राला म्हणते, मला माफ करा, पण तुम्ही ह्यांचे मित्र आहात, माझे नाही, आणि मी ह्यांची बायको आहे, त्यामुळे तुम्ही मला तुम्ही मला वहिनी म्हणालात तर बरे होईल. तुम्ही परदेशात शिक्षण घेऊन आला असाल, त्यामुळं तुमच्यासाठी हे इझी असेल, पण माझ्यासाठी नाही. प्रसादचा मित्र प्रसादला म्हणतो, प्रसाद तू तर मला म्हणाला होतास हिला सगळे सांगतो, तिच्याशी बोलतो, मगच तुझी भेट करून देतो, मग हे काय, ती काय बोलते? प्रसाद त्याला म्हणतो, अरे मला तिला सांगायला वेळच मिळाला नाही. त्या दोघांचं बोलणं ऐकून काजल मध्येच बोलते, काय चाललं आहे तुमच्या दोघांचे, सांगाल का बद्दल हे बोलतायत? प्रसाद काजलला हात धरून खाली बसवतो व तिला म्हणतो, हे बघ काजल, मी तुला इथे ह्या माझ्या मित्राला भेटायला घेऊन घेऊन आलो आहे. हा माझा चांगला मित्र आहे, माझा ह्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, ह्याला माझ्याबद्दल सगळं माहीत आहे, कारण हा त्यावेळी माझ्याबरोबरच होता. मी ठरवलं आहे ह्याच्याबरोबर तुझे लग्न करून द्यायचे, कारण अजून मला तुझे आयुष्य बर्बाद करायचं नाही. हा तुला सुखात ठेवेल व हा परत आता परदेशात जाणार आहे, तेव्हा तो तुला त्याच्याबरोबर घेऊन जाईल. तुला आठवते का, मागे मी काही दिवसांपूर्वी तुझ्याकडनं डॉक्युमेंट घेतले होते, ते ह्याचसाठी. मी कायदेशीररित्या तुला डिवोर्स देऊन ह्याच्याबरोबर तुझे लग्न लावून देणार आहे. तिच्यापुढे पासपोर्ट धरत तो म्हणतो, हा बघ तुझा पासपोर्ट पण तयार झाला आहे. तेव्हा तुला कसलीच अडचण होणार नाही आणि त्यापुढचे सगळे हा बघेल. प्रसाद त्याचे शब्द पूर्ण करण्याच्या आधीच काजल त्याच्या मुस्कटात लावते व रागाने तिथून निघून जाते. प्रसाद मित्राला म्हणतो, तू थांब, अरे ती अशी नाहीये, पण तिच्यासमोर हे सगळं अचानक आल्यामुळं ती वागली, मी समजावतो तिला. असे बोलून तो काजलच्या पाठीमागे रूमवर जातो. काजल रागाने खोलीतले सामान अस्ताव्यस्त फेकत असते. प्रसाद तिला सांभाळण्याचा प्रयत्न करतो, पण काजल त्याला ढकलून देते. प्रसाद तिला म्हणतो, माझंच चुकलं, तुला मी आधी कल्पना द्यायला हवी होती, पण असे म्हणून तो गप्प बसतो. काजल रागाने त्याची कॉलर धरते व त्याला मारायला लागते व स्वतःच रडायला पण सुरुवात करते आणि रडता रडता म्हणते, का प्रसाद, तुम्ही माझ्याबरोबर असे वागलात? मी जगत होते ना तुमच्याबरोबर, मी तुमच्यावर प्रेम करू लागले होते. प्रेमामध्ये फक्त शरीर सुखच महत्त्वाचे असते का? मला वाटले होते तुम्ही एक चांगला माणूस आहात, पण तुम्ही पण निर्दयीच निघालात. गेली पाच वर्ष मी तुमच्या सहवासात घालवले, हेच तुम्ही मला ओळखलेत का? हाडामासाची माणूस आहे, मला मन आहे, भावना आहे, मी वस्तू नाही तेव्हा तुम्ही माझा असा सौदा कराल. आज तुम्ही माझ्या मनातून पूर्ण उतरलात. तुम्हाला मी नको आहे ना? मग मी काहीही करेल, जीव देईल माझा. तुम्ही माझे तोंड पण पाहू नका, पण अशी माझी विटंबना करू नका. काजलच्या ह्या बोलण्याने प्रसाद स्तब्ध होतो. ही तिच्या मनाची अवस्था कळत असते. त्याचे पण खूप प्रेम जडले होते तिच्यावर, पण मनाच्या वरून तो तिच्या सुखासाठी हे करत असतो. काजल प्रसादला म्हणते, उद्याच आपण परत घरी जायचे. घरी गेल्यावर मी माझे पुढचे आयुष्य कसे घालवायचे ते बघेल. तुम्ही काळजी करू नका. मी उद्याच आपले घर सोडून जाईल. त्यानंतर रूममध्ये भयान शांतता पसरलेली होती. दोघे पण रात्रभर एकमेकांशी काहीच बोलत नाही, पण दोघे पण रात्रभर विचार करत असतात. सकाळीच ते हॉटेल सोडतात व घराच्या दिशेने रवाना होतात. पूर्ण प्रवास ते एकमेकांशी एक शब्दही बोलत नाहीत. घरी पोचल्यावर कांताबाई दारातच उभे असतात. काजल त्यांच्याकडे लक्ष न देता खोलीत निघून जाते. कांताबाई प्रसादला म्हणतात, ह्या अवदसेला तोंड फुगवायला काय झाले? तिथे पण तिने नाटकं केली का? तुम्ही तर उद्या येणार होता ना, मग आज कसे आलात? प्रसाद आईला म्हणतो, थांब थांब, थोडा श्वास तर घे आधी. आल्यापासून नुसता प्रश्नांचा भडीमार लावला आहेस. तोपर्यंत काजल हातात परत एक बॅग घेऊन बाहेर येते. कांताबाईच्या पाया पडते. त्यांना काही कळेना हे काय चाललं आहे. काजल पुढे पाय टाकणार तेवढ्यात प्रसाद तिचा हात धरतो व म्हणतो, थांब काजल, एकदा शेवटचं मला बोलू देत.
तो आईला म्हणतो, बाबांना बोलव. आई म्हणते, अरे पण झालं तरी काय ते तरी सांग. ही अशी घर सोडून का चालली? प्रसाद म्हणतो, सांगतो, तू आधी बाबांना बोलाव. ह्यांच्या सगळ्यांच्या आवाजाने बाबा पण येतच असतात. प्रसाद म्हणतो, बाबा बरं झालं तुम्ही आलात. मला तुम्हाला काही सांगायचं आहे, ते महत्त्वाचे आहे. तुम्हाला आठवते का मी कायम लग्नाला नकार द्यायचो, का ते माहीत आहे का? प्रसाद बोलत असताना काजल त्याच्याकडे बघते व नजरेनेच त्याला नाही नाही असं म्हणत असते. प्रसाद म्हणतो, नाही काजल, आज मला बोलायचे आहे. आई वडील दोघे पण म्हणतात, अरे अशी कोडी नका टाकू, काय झालं आहे ते नीट सांगा. प्रसाद त्या दोघांना अगदी सुरुवातीपासून ते ह्या क्षणापर्यंतचे सगळे सत्य त्यांना सांगतो. हे सगळे ऐकून ते दोघे पण खालीच बसतात. कांताबाई थोड्या वेळाने उठतात व काजलला म्हणतात, मला माफ कर, इतके वर्ष मी तुलाच दे दोष देत होते. मी तुला किती वाईट बोलले, पण तू कधीच मला उलट उत्तर केले नाहीस. खरे तर माफी मागण्याची पण आमची योग्यता नाही. असे म्हणून कांताबाई काजलसमोर हात जोडतात. काजल त्यांना म्हणते, नाही आई, तुम्ही माझी माफी नका मागू. तुमच्या जागी दुसरे कोणी असते तरी हेच केले असते. मी खरं सांगते, माझं ह्यांच्यावर खूप प्रेम आहे. मी ह्यांना सोडून नाही राहू शकत. एकतर माझा जीव घ्या, पण मला ह्यांना सोडायला सांगू नका. मी हात जोडते तुमच्यासमोर. मला हे घर, ही माणसं हवी आहेत. हे सगळं माझं आहे. हे माझे आहेत. जसे आहेत तसे ते मला हवे आहेत. कांताबाई काजलला म्हणतात, खरंच तुझं मन खूप मोठं आहे. आमचेच भाग्य की तू आमच्या आयुष्यात आली. काजल म्हणते, ते माझ्यासाठी माझे कृष्णदेव आहेत व मी आयुष्यभर त्यांची मीरा बनून राहायला तयार आहे. प्रेम शरीरावर नाही तर मनावर आहे माझे, व मला माहीत आहे त्यांचे पण तितकेच, कदाचित त्यापेक्षा जास्तच ते माझ्यावर प्रेम करतात. प्रसाद म्हणतो, धन्य झालो मी. प्रसाद काजलची माफी मागून तिची बॅग नेऊन आत घरात ठेवतो आणि त्यानंतर त्यांचा संसार असा सुखाचा होतो एकमेकांच्या सहवासात. आजची स्टोरी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवरील स्टोरी ऐकण्यासाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.